नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता अर्जुन आणि सायली वेगळे झाले आहे, त्यामुळे चैतन्य एक नवीन शक्कल लढवणार आहे. आता काय होणार आहे ते जाणून घेऊयात. आता सगळे बसलेले असतात, कुणीच अर्जुनसोबत बोलत नसतं, अर्जुनला कुणीही चांगलं बघत नसतं आणि सगळेजण अर्जुनबद्दल वाईट बोलत असतात. आता हे सगळं चैतन्याला बघवत नसतं. चैतन्य म्हणतो, आता मी काय करू जेणेकरून हे सगळं नीट होईल. म्हणून चैतन्य जो आहे तो खूप विचार करतो. आता चैतन्य विचार करतो की या सगळ्यांना एकत्र आणलंच पाहिजे, परंतु काय करावं ज्याने सर्व एकत्र येतील. चैतन्य आता एक जबरदस्त शक्कल लढवतो. तो कल्पनाकडे जातो आणि म्हणतो की कल्पना मावशी, तुझ्यासाठी एक गुड न्यूज आहे. आता कल्पना म्हणते, गुड न्यूज? काय गुड न्यूज आहे? तर चैतन्य म्हणतो की तू आजी होणार आहे, सायली वहिनी प्रेग्नेंट आहे. हे ऐकून कल्पनाला खूप आनंद होतो, परंतु तिला नंतर आठवतं की सायलीला आपण घरातून बाहेर काढले, त्यामुळे कल्पना जी आहे ती तिला काही कळतच नाही. आता आता सगळ्यांना कळतं की सायली प्रेग्नेंट आहे. आता चैतन्य म्हणतो, तुम्हाला खोटं वाटत असेल तर कल्पना मावशी तुझी मैत्रीण आहे ना, तिच्याकडेच सायली चेकअप करायला गेली होती सायली वहिनी, तू एकदा तिला फोन करून विचार. तर कल्पना त्या डॉक्टरला फोन करून विचारते, तर डॉक्टर म्हणतात की हो, सकाळी सायली माझ्याकडून आली होती, ती प्रेग्नेंट आहे, कॉंग्रॅच्युलेशन. आता चैतन्यने त्या डॉक्टरला आधीच सांगितलेलं असतं की असं खोटं बोलायचं, परंतु आता पूर्णा आणि कल्पना मिळून आता सायलीला पुन्हा एकदा घरात आणणार आहे, कारण की सायली प्रेग्नेंट आहे आणि ती त्यांच्या घराला वंशाचा दिवा देणार आहे, त्यामुळे आता सगळं काही नीट होणार आहे.